Shivsena Shinde गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रदीप भाऊ मलिये यांची प्रचार रॅली. दर्यापूर नगर परिषद निवडणूक 2025 शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रदीप मलिये यांची भव्य दिव्य अशी प्रचार रॅली काढण्यात आली. शेकडो नागरिक उपस्थित. यावेळी विशेष उपस्थिती माजी आमदार दर्यापूर मतदारसंघाचे कॅप्टन अभिजित अडसूळ, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुनील पाटील डिके, गोपाल पाटील अरबट, गणेशराव लाजूरकर, किशोर राऊत, विनय गावंडे, नंदकिशोर कोकदे, राहुल भुंबर, कपिल पोटे व नगरसेवक पदाचे उमेदवार ओम राणे, योगीराज वानखडे, प्रगती पोटे यासह शेकडो शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते व नागरिक कार्यालयामध्ये सहभागी झाले होते. गौरक्षण चौक येथून ते छत्रपती शिवाजी महाराज चौक बसस्टँड येथे या रॅलीचा समारोप करण्यात आला. VARHAD MAZA NEWSकरिता रवी नवलकारसह श्रद्धा मस्के, दर्यापूर.